बघून घ्या मित्रांनो, अवदात गोरे रानसावडीला झोपलेत. 3.5 फुटाची पास आहे त्याला, बघून घ्या. जांभळे तेल्या कलरमध्ये, पोटाला बांडे हात दोन्ही पण, कपाळाला चंद्रे हात. बघून घ्या मित्रांनो, 4.5 फूट हाईटला आहेत. बघून घ्या दोन्ही पण. एक छापा जोड आहे, गोम भोवरा बट्टा दावण काही बी नाही. जर कोणाला घ्यायचे असतील बघून घ्या मित्रांनो. दोन्ही बाजू दाखवतो. गेल्या वर्षी उन्हाळ्यात पेटलेले हात लोखंडी करायला लावले होते मित्रांनो, पण यावर्षी झोपत असताना 4 दिवस आपण पालत्या खोडाला झोपले, कारण मानात रक्त उतरत असते म्हणून. आणि नंतर आज पाचव्या दिवशी आपण सोयशा खोडाला लावलेलं रानसावडीच्या मित्रांनो. बघून घ्या, चाल गेल सगळी चांगली आहे दोघाची चालण्याची. मधून पोळी धरून वड आहे मित्रांनो, बघून घ्या. अवदत आहेत 4.5 फूट हाईटला, दोन्ही समान हात उंचीला. बघून घ्या बघा, लांबी उंची दोन्हीची समान आहे मित्रांनो. समोरून बघून घ्या, कपाळाला दोन्ही टिकले हात चंद्रे. या. या. मित्रांनो बघून घ्या, ही रानसावडी आहे. रानसावडी 3.5 फूट आहे. एक मिनिट, हिला पास देखील आहे लावलेली. हा हा, एकच मिनिट. हा हा, पास लावलेली रानसावडी वडालीत मित्रांनो, बघून घ्या. हट या, हट या.
या रानसावडीची पास वगैरे दाखवतो तुम्हाला, बघून घ्या मित्रांनो. हे का पास लावलेली रानसावडी आहे, 3.5 फुटाची पास आहे. हट या. हट या या. हट या. हट या. हट या. पलटून तासात पडत आहेत मित्रांनो, बघून घ्या. या शेपटीचे दांडे आदर करून चलतात मित्रांनो, बघून घ्या. शेपटी ढोपरापासून आदर उचलून चलाले. हट ताणून वड आहे. या.